चारा. हा इथे ओला मकी आणि मी पसरवत आहे. कसं वाटलं तुम्हाला? मग कमेंट करून पण सांगा बरं. रिद्धी सिद्धी तर गेल्या त्यांच्या मामाकडे भुर्र आणि रिद्धी सिद्धीचे पप्पा गेले रेशन घ्यायला हुर्र आणि मी करते काम सुर्र सुर्र. शेतकरी माणसांना असे कष्ट करावे लागतात बाबा. फुकट तर काय खायला भेटत नाही. आज तर मदत करायला पण माझी रिद्धी सिद्धी पण नाही की मम्मा तू दमली आहे, मी तुला मदत करू लागते असं. आमचा मक्की पहिले इथे होता, पुन्हा त्याला आता कोंब फुटतायत. तो इथून इथे ट्रान्सफर केला आणि मग काय गमत नव्हतं, सॉरी करमत नव्हतं. चला म्हणतं. कशा आहात मंडळी तुम्ही मित्रांनो? सगळे सोयरे बघत असणार तर फार बोलत असणार, ही गावंढळ काय करते जाणो. गावंढळ म्हणा काही म्हणा, पण मी तर काही चुकणार नाही. पहिली गोष्ट. कसं वाटलं आमचं शेत बघून? भारी वाटलं असेल का नाही? आमच्या जवळच्या माणसांना तर फार आनंद झाला असेल, वा याची मक्की तर चांगलीच खराब झाली या. आज माझी रिद्धी सिद्धी पण नाही आहे, तिच्या मामाकडे गेले आहेत ते, नाही तर मस्त मदत करू लागले असते. आज सकाळची फक्त चहा आहे, जेवण नाही काहीच नाही, फक्त मका पसरवायला आलेलो आहे, कारण की त्याला कोंब फुटून गेलेले आहेत म्हणून. आणि आज देवाचं बी असं आहे म्हटल्यावर की देवाने अजून सुद्धा पाडलेलं नाही आहे. म्हणजे इकडनं सरकार जीव घेईन तर तिकडनं देव जीव घेईन. जावं तर जावं कुठं शेतकऱ्याने.
आता थोड्या टायमाने परत पाऊस सुरू होईल. परत मका झाका, परत उघडा आणि परत पसरवा. या मकाच्या पायऱ्या कुठं जायलाही भेटना आम्हाला. घर तर शेत, शेत टू घर, घर टू शेत, शेत टू घर. अजून राहिलं की आमचं टापर गावड्या. दूध काढायला जावं लागतं की सकाळ संध्याकाळ तिथं बी. चाराचा ओझा घेऊन जायचा, त्यांना खाऊ घालायचं, त्यांना पाणी पाजायचं. मग त्या पण बिचाऱ्या आपल्याला दूध देतात ना, तेवढं तर आपल्याला पण करावं लागेल. रिद्धी राहिली असती, सिद्धी राहिली असती तर म्हटलं असतं, मम्मी तू बैस, मी करते काम. आणि सिद्धी म्हटली असती, दीदी तू बैस, मी करते काम. अशांमुळे मग त्यांच्या झाल्या असत्या दोघींच्या भांडणी आणि मग माझं डोकं तपलं असतं आणि दोघांना फार झोडलं असतं मग. ना त्या तिच्या मामाकडे गेल्यात त्या. थोड्याच विचार पप्पा येतील रेशन घेऊन. हे आमचं महाराष्ट्र बोराडी आहे, तालुका शिरपूर. फार पाणी पडला. मित्रांनो, तुम्ही पण सांगा तुमच्याकडे कुठे पाणी पडलं असेल तर आम्हाला पण कमेंटमध्ये सांगा बरं कसा पाणी पडला आहे ते. शेतकरी माणसाची मजाच मजा. सकाळ झालं का काम करा, संध्याकाळ झालं का काम करा. हात आणि पाय.
या तुम्ही पण मदत करायला, मक्का पसरवायला. सकाळी 7 वाजे चालवले फक्त चहा पिऊन, जेवण नाही, काहीच नाही. आता परत इकडचं आवरले गेलं का मग परत शेतात घरी जावं लागेल. घरी गेलं का मग स्वयंपाक, भांडी, कपडे सर्व आवरावे लागते. आपलाच कष्टाचा पैसा आपल्यालाच भेटत नाही, इतकी मेहनत करूनही.